पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी धार्मिक महत्त्व असलेल्या पोहरादेवी येथे मतांसाठी राजकीय भाषण करणे दुर्दैवी आणि निषेधार्ह असून काँग्रेसबद्दल बेछूट चुकीचे वक्तव्य करून अनेक बंजारा बांधवांचा अपमान करणे खपवून घेतल्या जाणार नाही, असा इशारा काँग्रेस नेते माणिकराव ठाकरे यांनी दिला आहे. काँग्रेसने वसंतराव नाईक व सुधाकरराव नाईक ह्या दोघांना मुख्यमंत्री पदाची संधी दिली आणि दोघांनीही बंजारा समाजाची व राज्याचीही प्रगती घडवून आणली, त्यामुळे मोदींनी त्यांचाही अपमान केला आहे. त्यांच्या कुटुंबियांना देखील निमंत्रण दिले नाही. यावरून मोदींना बंजारा समाजाबद्दल आस्था नसल्याचे स्पष्ट होते, असाही आरोप माणिकराव ठाकरे यांनी केला.
आणि पाच ऑक्टोंबरचा जो कार्यक्रम पोहरादेवीचा होता त्यामध्ये नरेंद्र मोदीजी हे उद्घाटनाकरता त्या ठिकाणी नगारा म्युझियमच्या उद्घाटनाकरता आले. खरं पाहिलं तर पूर्णपणे शासकीय प्रोग्राम होता, शासनाचा पैसा त्याकरता दिलेला होता आणि त्यामध्ये त्यांनी धार्मिक स्थळावर राजकारण करण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला. काँग्रेसच्या विरोधामध्ये त्यांनी बोलावं आणि बंजारा समाजाकरता काँग्रेस पक्षाने काही केलं नाहीत अशा प्रकारे विधान करणं हे कोणालाही पटलेलं नाही आहे. कारण नाईक साहेबांनी संपूर्ण राज्याच्या विकासाकरता काम केलं, बंजारा समाजालाही न्याय देण्याचा प्रयत्न केलात आणि सर्व राज्यामधल्या समाजाला सोबत घेऊन जाऊन त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केलात. अनेक योजना बंजारा समाजासाठीच नाही तर सर्व समाजाकरता सुद्धा नाईक साहेबांनी, सुधाकरराव नाईक साहेबांनी, बंजारा समाजाच्या मुख्यमंत्र्यांनी, काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांनी केल्यानंतर आज त्या ठिकाणी अशा प्रकारचं विधान करणं की बंजारा समाजाला काही के दिलेलं नाही आहेत. पंडित जवाहरलाल नेहरूजींनी आपल्याला माहीत आहे की अठराशे एकाहत्तरचा जो इंग्रजांचा काळा कायदा होता ज्यामध्ये बंजारा समाजच नाही तर अनेक एकशे अठ्ठ्याण्णव समाज असे होते की ज्यांना क्रिमिनल म्हणून मानल्या जात होतं, तसे ट्रीट केलं जात होतं. त्या समाजाला मुक्त करण्याचं काम नवीन कायदा करून पंडित जवाहरलालजींनी पहिले प्रथम केलं. त्यावेळेसपासून विमुक्त जाती अशा प्रकारचा उल्लेख त्यावेळेसपासून केला जातो आहे. म्हणून काँग्रेसने काही केलं नाहीत अशा प्रकारचं विधान करणं आणि ते धार्मिक स्थळावर अशा प्रकारचं विधान करून राजकीय त्यामध्ये पद्धतीनं विधान करणं आणि मतं मिळालं पाहिजे याच्यावर डोळा ठेवून अशा प्रकारे विधान करणं हे निषेधार्ह आहे. जे एवढ्या पंतप्रधान स्तरावरच्या एका नेतृत्वाने किंवा पंतप्रधानांनी अशा प्रकारचं विधान करणं हे दुर्दैवी आहे आणि समाजालासुद्धा हे मान्य होणार नाही. याच्यामध्ये खऱ्या अर्थानं नाईक साहेबांनी नेतृत्व केलं राज्याचं, या ठिकाणी सुधाकरराव नाईक साहेबांनी नेतृत्व केलं, त्यांचाच अपमान केल्यासारखं आहे. कारण त्यांच्या घरामधून सुद्धा कोणालाही निमंत्रित न करणं आणि ऐन वेळेवर आम्ही काहीतरी निमंत्रित करतो असं पत्र पाठवणं आणि सगळ्या चॅनल टी व्हीवर सगळ्या प्रेसमध्ये आल्यानंतर हे सुद्धा एक वेगळ्या प्रकारे एक संदेश देणार आहे किंवा समाजाबद्दलची त्यांची जी आस्था आहेत ती कोणतीही आस्था त्यांची नाही आहे. फक्त राजकारणाच्या दृष्टिकोनातून त्यांनी मतावर डोळा ठेवून फक्त भाष्य केल्याचं आपल्या सर्वांसमोर उघड.